जे दह्याचं पाणी आहे ना ते आपण ह्याच्यावर असं सोडून घ्यायचं.
Welcome to Payal's amazing vlog ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
बाहेर पाऊस पडत असला की कशी तोंडाला अशी चटपटीत असं काहीतरी खायची इच्छा होते. तर चला आज आपण मस्तपैकी मसालेदार कॉर्न कसे बनवायचे कमीत कमी साहित्यात ते बघूया, तेही फक्त पाच मिनिटात. सध्या यूट्यूबवर खूप व्हायरल अशी मक्याच्या कणसाची रेसिपी आहे. ती रेसिपी आपण साध्या सोप्या घरगुती पद्धतीत कशी बनवायची ती तुम्ही आज नक्की बघा. इथे मी दोन मक्याची कणसं घेतलेली आहेत, सोलून घेतलेली आहेत. आता त्यांना आहे ना बारीक असं मी गोल गोल ह्याच्यात कापून घेते.
किसामध्ये गजरा.
असे गोल गोल आपण कापून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व आपण गोल गोल रिंगांमध्ये कापून घेतलेले आहेत. आता ह्यासाठी लागणारी सामग्री दाखवते. बघा कशी मोजकीच सामग्री आहे. एक चमचा बटर घेतलेले आहे, चवीनुसार मीठ, चिमूटभर हळद, लाल तिखट आणि थोडीशी कोथिंबीर. मका करायचा तर त्याला मीठ आणि मसाला योग्य प्रमाणात जर असलं तर आपला बुट्टा एक नंबर लागतो. मी सांगते म्हणून तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा मैत्रिणींनो.
माझी मम्मी तुम्हाला साध्या सोप्या मध्ये चांगली रेसिपी दाखवते, तुम्हाला कशी वाटते तुम्ही ते ना नक्की ट्राय करत जावा. माझी मम्मी एकदम रिअल ऑर्गॅनिक तरीकेने सांगते.
आणि अर्धी वाटी दही घेतलेली आहे. ही दही आहे ना आपण जसं चिकन जसं मॅरिनेट करतो ना तसं ह्या दह्यामध्ये आपण घेतलेले ही सर्व सामग्री टाकणार आहोत.
मी तुम्हाला दाखवते.
सुरुवातीला मीठ, हळद, लाल तिखट, थोडीशी कोथिंबीर, हे
हे टाकून मस्तपैकी मिक्स करायचं असं बघा.
असं आपण हे दह्यामध्ये सर्व मिक्स करून घेतलं ना की आता ही दहीचं जे आपण मिश्रण तयार केलंय ते आपण या मक्याच्या कणसाला लावून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे. आणि ही मक्याची कणसं कुकरमध्ये अशी ठेवून घेणार आहोत. अशाच प्रकारे सगळ्या मक्याच्या कणसांना हे दहीचं मिश्रण लावून घेते. हे बघा, असं सर्व मिश्रण आहे ना आपण या कणसांना लावून घेतलेलं आहे. हे थोडंसं उरलेलं आहे, हे वरून असं सोडून घ्यायचं. आणि ह्या वाटीला थोडीशी दही लागलेली आहे, मी त्यात थोडंसं पाणी घेत आहे. हे बघा, हे एवढंच पाणी हे असं बाजूने सोडायचं. आणि एक चमचा आपण जो बटर घेतलेला आहे तो बटर
असं बाजूबाजूनी सोडून घ्यायचे.
सोडून घ्यायचं. आणि आता कुकरला बंद करून कुकरच्या दोन ते तीन शिट्या काढून घेऊया. असं झाकण लावून दोन ते तीन शिट्या आपण काढून घेऊया. आता आपण कुकरचं झाकण उघडून बघूया आपली मक्याची कणसं कशी झालेली आहेत. हे बघा,
वाव, काय भारी दिसतायत. मी तुम्हाला जवळून दाखवते.
आपण थोडंसं ह्याच्यात बदलाव केलेला आहे, घरगुती सामग्रीत केलेला आहे. मी गॅसवर एक तवा ठेवलेला आहे, तवा लोखंडाचा आहे. अगदी चिमूटभर बटर हे
बटर टाकायचं असं.
आणि पूर्ण तव्याला आहे ना असं फिरवून घ्यायचं. आणि आपण जी ही कणसं उकडली आहेत ना, ही आता मस्तपैकी ह्याच्यावर टाकून घ्यायची.
मैत्रिणींनो, माझी मम्मी जशी कणसं बनवते ना तसं एकदा तुम्ही बघा. तुम होय, तुम्हाला मक्याची कणसं खायला आवडतात का?
खरंच खूप सुंदर बनतात.
माझ्या मम्मीची फेवरेट रेसिपी आहे
आता आपल्या हे कुकरमध्ये हे जे दह्याचं पाणी राहिलेलं आहे ना, हे पण आपण ह्या कणसांवर टाकून घेणार आहोत. हे बघा, जे दह्याचं पाणी आहे ना हे आपण ह्याच्यावर असं सोडून घ्यायचं.
हे. किती मस्त वाटतंय बघा. मला तर आत्ताच खायचं मन करते बघा.
हे बघा, अशा प्रकारे पूर्ण जेवढंही दह्याचं पाणी होतं हे मक्याने शोषून घेतलेलं आहे. आता आपली ही मक्याची कणसं झालेली आहेत. आता आपण ह्यांना काढून घेऊया. अगदी पाच सात मिनिटात ही रेसिपी बनते.
वरून थोडीशी अशी कोथिंबीर.
बघू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, ती मस्त असं वाटतंय, बघूनच तोंडाला पाणी सुटेल.
थोडासा चाट मसाला. कसं यम्मी यम्मी लागतं ना, एकदा नक्की ट्राय करा. मी सांगते म्हणून नक्की ट्राय करा मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल.
असेच नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला म्हणजेच payalsamazingvlog या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
अगदी कमीत कमी साहित्यातील एक वेगळा प्रकार. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.